जॉब आणि ही मेन चीज आहे.
सहा दाती, पहिल्या हाताला बावीस लिटर पिळलेली,
जॉब है गाड़ी को
आता दुसऱ्यांदा आहे सहा दात. हिची चोवीस लिटरची कॅपॅसिटी. एक आहे दुसऱ्यांदा सहा दात, पहिल्या हाताला वीस लिटर पिळलेली. आणि तिची जवळपास चोवीस लिटरची कॅपॅसिटी, एकदम मोठ्या मापाची गाय, सहा दाती दुसऱ्यांदा.
हम धका देंगे हम लोग
पहिल्या हाताला पंचवीस लिटर पिळलेली, तीस लिटरची कॅपॅसिटी, आठ दहा दिवस बाकी, सहा दात कुणे,
दूसरा लोकल
एकदम मोठं मापी.
पहले
पंधरा दिवस बाकी तिची कंप्लीट.
पहले में जाने का ना
तिला वीस बावीस दिवस टाइम आहे. पहिले रुई चार दात, वीस बावीस दिवस टाइम कंप्लीट.
तू रख दो बाबा तले गाड़ी लिए मेरा तो
हमारा आपलं घोडला राहिला.
ही दुसऱ्यांदा आहे सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात, पहिले तर वीस लिटर पिळलेली. तिची तेवीस चोवीस लिटरची कॅपॅसिटी. चल
काढ दे मग
तिला वीस दिवस टाइम आहे कंप्लीट. इकडे दोन आहे अजून पहिले रुई,
मोठं मोरकी काढ दे ना. किती जोड नाना सोडून रेडी करू मग खेळ मारा बाबरे खाने ना तेरी गाड़ में आकार पड़ गई है तेरी.
दोन्ही पहिले रुई, एक दोन दात एक चार दात. ही पहिले रुई दोन दात, हिला अजून आठ दहा दिवस बाकी. ही चार दात दुसऱ्यांदा,
अरे कारण किती सच्ची
चारच दाती.
एकूण गोट्यावर गाय किती विकायला?
एकूण गोटे टोटल आता आठ दहा गाई उभा आहे सगळ्या.
आता हे जे बाहेर पाणी पाऊस चालू आहे, शेतकऱ्यांना तुमच्या गोट्यावर इकडं तुमच्या इकडं किती गाय बघायला मिळतील घरी आल्यावर?
त्यांना आपल्याकडे आता सध्या पाचशे गाई उपलब्ध आहे, उभा आहे गोट्यावरती. त्यांना आल्यानंतर जे पण शेतकरी काल लोणी मार्केटला नव्हते आले त्यांच्यासाठी चांगला माल उभा आहे गोट्यावर, पंचवीस तीस प्लस मध्ये पाचशे गाई उभा आहे टोटल. ज्या शेतकऱ्याला खरेदी करायची असेल त्यांनी संपर्क साधा. एकदम टॉपच्या गाय उभा आहे.
एक दोन दिवसात ते आले तर माल भेटून जाणार.
हो, एक दोन दिवसात त्यांना पाच सहाशे गाई बघायला मिळेल एकदम टॉपची.
शुक्रवारपासून तर सोमवारपर्यंत तुमच्या घरी माल राहतो.
हो, भरपूर माल राहतो एकदम. त्यांना सडाची अंगाची बांधून राहू. जर कुणी येणार असेल शेतकरी चांगले टॉपची गाई खरेदी करण्यासाठी तर कंप्लीट पंचवीस ते तीस प्लसची गाई उपलब्ध आहे.
तर अं, आले ते इथं तर तुमच्या भरपूर गाई, तर त्यांनी डायरेक्ट कॉल तुम्हाला जर करून आले तर चालेल ना?
हो, कॉल करून आले तर आता कॉल केल्याशिवाय त्यांना कसं कळणार गायीची माहिती वगैरे? त्यांना कॉल केल्यानंतर त्यांना बरीचशी आपण माहिती देऊ गायीची, कशी पद्धतीत गाई आहे, किती प्लसमध्ये चालणारी, दाती कशी, हे त्यांना कळल्याशिवाय तर ते येणार नाही ना. जर अशी माहिती जर साठी जर एखाद्याला माहिती जरी घ्यायची असेल त्यांनी त्यासाठी कॉल केला तरी चालेल, तशी काय अडचण नाही. आणि जरी एखादा शेतकरी समजा पाणी पावसामुळे ते बाजारला आले नाही, त्यांना इथं गोठ्यावर गाय बघायला उपलब्ध भरपूर आहे, पाच सहाशे गाई बघायला मिळते.
आता काही शेतकरी म्हणते बुवा तुमच्या जर घरी आले व रेट वाढून सांगत्या असं तसं तसं काही होईन का?
नाही, तसं नाही, गाई पाहूनच गाईची किंमत ठरली.